नमस्कार मित्रांनो, dwarf kettle chemicals India limited यांच्या CSR निधीतून आणि सप्रेम संस्था आणि नवदृष्टी संस्था यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र राज्यामध्ये विविध भागात डॉर्फ केटल मँगो कप स्पर्धा गेल्या 3 वर्षापासून आयोजित केलेली आहे. आज आपण एक केशर आंबा बागेला व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. तर आपल्या स्पर्धेत जे गाव सहभागी आहे त्या गावांना कृपया विनंती आहे की या केशर बागेचं किंवा संस्थेमार्फत जे आपण गावातील गायरान जमिनीत जे केशर आंबा लागवड केली त्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल आज थोडी माहिती बघूयात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जवळपास एक 1.5 वर्षाचं केशर आंब्याचं रोप गुजरात केशरचं आपण या ठिकाणी लावलेलं आहे. हाईट तुम्हाला दिसते जवळपास 2 फुटापर्यंत वाढलेली आहे. लागवड झाल्यानंतर एक 2 ते 3 महिन्यात या खोडाचे बुरशी तसेच वाळवी आणि उदयपासून संरक्षण होण्यासाठी आपण या ठिकाणी बघू शकता की या झाडाला बोर्डो पेस्ट चोळलेली आहे. बोर्डो पेस्ट चोळताना कमीत कमी झाडाच्या अर्धा ते 1 फूट अंतरावर चोळलेली आहे, जेणेकरून जमिनीपासून जे रोग आणि बुरशी लागणार आहे त्याच्यापासून त्या झाडाचं योग्य ते संरक्षण होईल. तर मित्रांनो, बोर्डो पेस्ट म्हणजे काय हे आधी जाणून घेऊयात. बोर्डो पेस्ट म्हणजे कॉपर सल्फेट, तांबे सल्फेट ज्याला मोरचूद असेही म्हणतात. आणि बोर्डो पेस्ट तयार करताना कॉपर सल्फेट आणि चुना यांचं एकत्रित मिश्रण म्हणजे बोर्डो पेस्ट तयार होते. बोर्डो पेस्ट ही नैसर्गिक बुरशीनाशक असून जे झाडाच्या खोडाला जे कीड आणि रोग आणि बुरशीचा प्रादुर्भाव होणार आहे त्याच्यापासून संरक्षण करण्याचे काम करते. बोर्डो पेस्ट लावताना सुरुवातीला सर्वात महत्त्वाचं 1 किलो चुना आणि 1 किलो मोरचूद प्लॅस्टिकच्या बादलीत सेपरेट, दोन्ही गोष्टी सेपरेट 1-1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून रात्रभर ते द्रावण तयार करावे. दुसऱ्या दिवशी ते द्रावण चुन्यामध्ये मोरचूचं जे 1 लिटर पाणी आहे ते मिक्स करून घ्यावं. नंतर ब्रशच्या सहाय्याने तुम्ही 1 ते 1.5 फुटापर्यंत हे पूर्ण व्यवस्थित चोळून घ्यावे, जेणेकरून बुरशी जी खोडाला काळ्या प्रकारची जी बुरशी लागेल ती, तसेच उदय आणि वाळवी आणि जे आता हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये जे खोड तडकायची जी भीती असते त्यापासून त्या झाडाचे संरक्षण होणार आहे. बोर्डो पेस्ट लावताना काय काळजी घ्यावी लागते? प्रामुख्याने सुरुवातीला बोर्डो पेस्ट तयार करताना कोणत्याही प्रकारचे लोखंडी किंवा ॲल्युमिनियमचे भांडे वापरू नये, कारण कॉपर सल्फेट जे असतं, तांबे सल्फेट, याची रिॲक्शन त्या लोखंड आणि ॲल्युमिनियमसोबत होऊन दुसऱ्याच प्रकारचे द्रावण तयार होते. यासाठी सर्वात महत्त्वाचं बोर्डो पेस्ट तयार करताना जी प्लॅस्टिकची बादली असते त्या बादलीतच तयार करावी. बोर्डो पेस्ट तयार करताना जे दोन्ही द्रावण आपण तयार करणार आहे, कॉपर सल्फेट आणि चुना, हे द्रावण रात्रभर सेपरेट बादलीमध्ये विरघळल्यानंतर दुसऱ्या दिवशी एकत्र करताना तांबे सल्फेटमध्ये आपण चुना टाकावं, कधी उलटं काम करू नये. तांबे सल्फेटमध्ये चुन्याचे द्रावण एकत्रित मिसळावे. दोन्ही द्रावण घट्ट होईपर्यंत व्यवस्थित हलवून घ्यावे, नंतरच त्याचा यूज करावा. एकत्र केलेल्या द्रावणाचा कलर निळसर हिरवट रंगाचा दिसतो. निळसर हिरवट रंगाचा कलर दिसेल की समजून जावे आपली बोर्डो पेस्ट पूर्णतः तयार झालेली आहे. झाडाच्या खोडाला लावताना सर्वात आधी जर गमोसिस, डिंक्या रोग वगैरे जर असेल तो येणारा डिंक पुसून घ्यावा.
तो सुकून द्यावा. तसेच जुन्या खोडांना उदई वाळवी जर लागेल असेल तर ते खोड घासून घ्यावे आणि नंतरच तुम्ही बोर्डो पेस्ट चोळावी. बोर्डो पेस्ट लावायची पहिली वेळ ही पावसाळा उघडल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात चोळावी आणि दुसरी वेळ ही उन्हाळा लागण्याच्या आधी, म्हणजे जवळपास आपलं जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यात आपण ह्या बोर्डो पेस्टचा झाडांच्या खोडासाठी वापर करू शकतो. बोर्डो पेस्ट चोळताना काही काळजी घ्यावी, जसे की ब्रशच्या साहाय्यानेच बोर्डो पेस्ट चोळावी, हातात हात मोजे, तसेच तोंडाला रुमाल वगैरे बांधूनच चोळावे. जर चुकून त्वचेवर किंवा डोळ्यावर जर बोर्डो पेस्ट उडाली तर स्वच्छ पाण्याने आपले हात आणि तोंड व्यवस्थित धुवून घ्यावे. आणि तसेच या प्रकारे झाडाचा जो शेंडा आहे ते शेंड्यावर देखील थोड्या प्रमाणात ती बोर्डो पेस्ट चोळू शकतात, कारण इथं जी काळी बुरशी येते त्या बुरशीमुळे देखील भरपूर वेळा असे होते की नवीन जे झाड आहे ते फुटवा काढत नाही. त्यामुळे जर या ठिकाणी जर तुम्ही बोर्डो पेस्ट चोळली तर या ठिकाणची जी बुरशी आहे त्या बुरशीचा नायनाट होईल आणि नवीन फुटवा या ठिकाणी 4 ते 5 फुटवे झाडाला निघण्यास मदत होईल. तर मित्रांनो, बोर्डो पेस्टमुळे आंब्याच्या झाडाच्या खोडाचे जीवाणूजन्य रोग, संसर्गजन्य रोग तसेच बुरशीजन्य रोग आणि गमोसिस जे डिंक्या प्रकारचा जो रोग म्हणतो, डिंक्या रोग, त्यापासून तसेच उदई आणि वाळवीपासून संरक्षण होते.